नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आता सांगोल्याची यात्रा पण चालू आहे, त्यामुळं कमी जागेमध्ये बाजार भरल्यामुळे बाजारात गर्दी पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या, म्हशींच्या आणि महाराष्ट्रातील सर्व बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्हाला गायींची, म्हशींची चालू मार्केट रेंज आणि बाजार घरबसल्या पाहायला मिळतील. तर अजून कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, मोडनिंब बाजार, लोणी बाजार, घोडेगाव म्हैस बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात मित्रांनो. तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो नमस्कार, कुठलं गाव? कवठे मंकाळ. मुराय गाई कुठल्या जाती तिथे? दुगल. बरोबर. किती वेळ येताजे? पहिला रू विले. खाली काय रेडी. किती पिळेल? दहा लिटर. बघू शकताय मित्रांनो, दुगल रेडे पहिला रू. दाताला कसे? चौशे. किती सांगता इथं? एक दहा. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव पासष्ट एक्क्याऐंशी एकोणसत्तर पंचावन्न. गाव कुठलं? कवठे मंकाळ. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कवठे मंकाळ. कुठल्या जातीची आहे?
ही हरियाणा आहे.
हरियाणा मुरा. बघू शकताय मित्रांनो, मुरा आहे. किती वेळ त्याचे?
तिसऱ्यांदा येतो.
तिसऱ्यांदा विली आहे. दूध चौदा लिटर दोन टायमाचं.
चौदा चौदा
बघू शकताय मित्रांनो, चौदा लिटर दूध चालू आहे. मुरा म्हैस आहे. किती सांगता इथं? एक लाख दहा हजार. चौदा लिटर दूध. मग मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव सहासष्ट बहात्तर डबल रे डबल झिरो चाळीस. गाव कुठलं? कवठे मंकाळ. जबरदस्त मापाची मुरा रेडी आहे मित्रांनो, बघू शकताय, ताजी वेलेली. भैया किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. खाली काय आहे? रेडी. किती पिळे पहिला रोज?
पहिला रोला सोळा लिटर पिळे. बरोबर. आता वेली आहे, ताजी वेली आहे, सकाळी वेली आहे मित्रांनो. बघू शकताय ओरिजिनल मुर्रा रिंग क्वालिटी वगैरे बघू शकताय. दाताला कसे इकले दीड लाखाला. दाताला कसे? सहा दाते. दीड लाखाला विक्री झालेली आहे मित्रांनो. पहिला रोला सोळा लिटर पिळलेले. गाव कुठलं? बारामती. मोबाईल नंबर सांगा की. सत्तर वीस ऐंशी चौतीस सत्त्याण्णव.
जाती बच्चे.
नमस्कार भाया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आम्ही राहायला कर्नाटक आटकलगाव.
कर्नाटक. कुठल्या जातीची ते?
ही कुरास मधले, मुरामधले कुरास.
मुर्रा क्रॉस. पहिला रोय काय?
हा, पहिला रो आहे, दुसरी आहे.
दाताला? दाताला दुसरे. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
अजून एक दहा आठ दहा दिवस टायमिंग आहे.
आठ दहा दिवस. अं, काय सांगता येईल?
त्याचं पंच्याऐंशी सांगतो.
पंच्याऐंशी हजार. कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव ऐंशी अकरा शहाण्णव शहात्तर.
त्र्याण्णव ऐंशी अकरा शहाण्णव शहात्तर. ठीक आहे. नमस्कार. हे कुठल्या जातीची इथे?
हे दुसरे
हे आपली गावरान. आणि ती ती पंढरपुरी.
पंढरपूर आहे.
ही पंढरपुरी किती वेळात आहे?
दुसरं
दुसऱ्या यात. अं, किती दिवस टाइम आहे हिला अजून?
दहा पाच दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस. किती पिळली पहिल्या रोला? पहिल्या रोला किती पिळली? पाच पाच लिटर पिळलेली आहे मित्रांनो पंढरपुरी. आता दुसऱ्या वेताला बघू शकताय. दाताला कशी आहे ही? दाताला दाताला चौशे. किती सांगताय तिचं?
एक चाळीस.
एक लाख चाळीस. गाव कुठलं? अकलूज. आणि ही वेली आहे काय?
हा,
अं, किती वेळात वेली आता? दुसऱ्यांदा वेली आहे. हिचं दूध काय चालू आहे? चार चार लिटर. खाली काय आहे? रेडा. हिचं काय सांगितलं?
तुझं नव्वद
नव्वद हजार. मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंचावन्न एक्केचाळीस सत्तेचाळीस.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंचावन्न एक्केचाळीस सत्तेचाळीस. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो कासला वगैरे म्हैस कसे चार चार लिटर पिळलेले. ही गावरानमध्ये आणि ही पंढरपूर आहे. किमती मोबाईल नंबर त्याने सांगितलेला आहे. कासाला बघू शकताय तुम्ही पंढरपुरी. बाया कुठल्या जातीची आहे ही म्हैस?
पंढरपूर आहे.
पंढरपुरी. किती वेळात आलाय? पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. बाया किती वेळात आहे ही? अ, किती वेळात आहे ही? व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकताय.
ही सहावं यात पोटात आहे.
सहाव्या वेताचे दूध नऊ दहा लिटर सहाव्या वेताला वेला झालेली आहे. व्यवहार चालू आहे तिचा.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली आहे मित्रांनो, बघू शकताय म्हैस दहा लिटर दूध, पंच्याहत्तर हजार किंमत. गाव कुठलं? रेवनाळ. मोबाईल नंबर? नऊ लिटर दूध आहे, नऊ साडेनऊ लिटर दूध आहे. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याण्णव अठरा पंचावन्न झिरो पाच सव्वीस. किती आहे आता ही?
दुसऱ्या त्याचे
दुसऱ्या आताची. दूध पहिल्या रोला किती पिळले?
बारा लिटर
बारा लिटर. गाव कुठलं?
मिरज.
मिरज. कुठली जाती ते?
कर्नाळ मुर्रामध्ये येते, क्रॉसमध्ये.
मुर्रा क्रॉस. बघू शकताय मित्रांनो. किती दिवस गेला अजून?
अजून आठ दहा दिवस गेले.
दहा दिवस. बारा लिटर पिळले पहिल्या रोला. दहा दिवस गेले मित्रांनो, बारा लिटर पहिल्या रोला पिळलेले. म्हैस बघू शकताय तुम्ही. किती सांगताय तिचं किंमत? किती सांगताय?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. गाव कुठलं?
मिरज.
मिरज. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर सत्याहत्तर सत्तेचाळीस झिरो चार.
नव्याण्णव सत्तर सत्याहत्तर सत्तेचाळीस झिरो चार. ही किती आहे आताच्या?
ही दुसऱ्या त्याचीच आहे पण
ही बी दुसऱ्या येताची. ही किती पिळली पहिल्या रोला?
हरियाणा आहे.
ही हरियाणा मुरा. पहिल्या रोला किती पिळली ही?
तेरा लिटर पिल्या.
तेरा लिटर. तेरा लिटर पिळलेले. हिचं काय सांगताय? एक साठ. एक लाख साठ हजार हिची किंमत सांगितली, बघू शकताय. मोबाईल नंबर, गाव मिरज. सावकार नमस्कार. पंढरपूर आहे का ही? किती वेळ येताचे? पाचव्यांदा. दूध बारा लिटर. किती दिवस टाइम आहे अजून हिला? दहा दिवस. गाव अकोलं. बघू शकताय मित्रांनो, पंढरपुरी म्हैस आहे, पाचव्या येताचे. काय सांगताय हिचं? दोन लाख रुपये. दोन लाख रुपये किंमत सांगितली. पंढरपुरी म्हैस आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस झिरो नऊ झिरो नऊ एकोणपन्नास. बाया कुठल्या जातीची आहे ही?
ते पंढरपूर आहे.
पंढरपुरी. किती वेळ येताची आहे? दुसऱ्या हाताला विली आहे काय? खाली काय? रेडा. गाव कुठलं? कवठे मंकाळ. किती पिळले ही?
हे आता सातवर आहे ते.
सात लिटर दोन टायमाचं. बरं बरं. किती सांग? येऊन आठ दिवस झाले. किती सांगता येईल?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. बघू शकताय मित्रांनो, वेलेली म्हैस आहे, सात लिटर दूध चालू आहे, पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी. हो नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला की. विटा.
विटा.
विटा गांधीनगर.
विटा गांधीनगर. ही कुठल्या जातीची इथे?
म्हैसान मुरा. किती वेळात आला ही? तिसरं. किती दिवस टाइम आहे अजून हिला? दहा बारा दिवस. किती पिळी?
तेरा लिटर दूध आहे.
तेरा लिटर दूध. बरोबर. किती किंमत सांगितली हिची? एक लाख दहा हजार. Mobile number? नव्वद अठ्ठावीस शहात्तर चोवीस एकोणसत्तर. गाव कुठलं मला? विटा. ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो म्हैस. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेल्या आहेत. जर तुम तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवूया मित्रांनो. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण म्हशींच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.